आज शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी कन्या विद्यालय मालगाव येथे शाळेच्या पहिल्या दिवशी इयत्ता दहावी गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार व पाचवी ते दहावीमध्ये नव्याने प्रवेशित स्वागत समारंभ उत्साहात पार पडला. इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींचे स्वागत झाल्यानंतर इयत्ता दहावीच्या केंद्रात प्रथम आलेले तीन क्रमांक सेमी व मराठी माध्यमांच्या गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार घेण्यात आला. मालगाव केंद्रामध्ये या शाळेचा निकाल 98.46 इतका आहे. मालगाव केंद्रात प्रथम क्रमांक या शाळेचा येतो. कन्या विद्यालय मालगाव हे एक आदर्श शाळा ठरली आहे. तसेच सेमी माध्यम प्रथम क्रमांक वेदिका गणपती कुलकर्णी 95.20%, द्वितीय क्रमांक प्रज्ञा अनिल बेडगे 91.60%, तृतीय क्रमांक आयुती सचिव विरोजे 90.20%, मराठी माध्यम प्रथम क्रमांक श्रेया सतीश कोळेकर 93.80%, द्वितीय क्रमांक वैभवी शरद शिंदे 89.60%, तृतीय क्रमांक स्नेहल मंगेश सुतार 81.80%. या शाळेच्या विद्यार्थिनींनी यश संपादन केले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम यांनी केले होते. कन्या विद्यालय मालगाव या शाळेच्या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.